नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, रामनवमीला तसेच नामकरण सोहळ्यासाठी श्रीरामाचा हा पारंपरिक पाळणा आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तुम्हाला जर पाळणा आवडला तर हा व्हिडिओ शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. पहिल्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची. प्रसूत झाली त्यावेळीशी, जो बाळा जो जो रे जो. प्रसूत झाली त्यावेळीशी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली गंगा, नका बायानो करू हो दंगा. दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो. दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा. ऐसी बोलली महादेव भीमा, ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाची कल्लोळ, बाळ जन्मले रूप सावळ. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी बोलली तारा, आणा सोनार आपुल्या घरा. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले. यातून एक युग लोटले, जो बाळ जो जो रे जो. यातून एक युग लोटले, जो बाळ जो जो रे जो.
आठव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोलली भागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा. दान चुड्याचे हे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे हे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी बोलली गजा, संगे घेऊन वानर फौजा. बिभीषण केला हा लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बिभीषण केला हा लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशी वानर धाडिले. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी अवतार बदलले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी 16वा केला, गुरु विशिष्ट विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा हा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.